राज्य सरकारच्या मराठी भाषा विभागाच्या वतीने फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीत तिसरे विश्व मराठी संमेलन होत आहे. मराठी भाषेच्या प्रचार आणि प्रसारासाठी असणाऱ्या तीन दिवसांच्या संमेलनात नामवंत साहित्यिक, लेखक, कवी, कलाकार, संपादक यांचे विचार, कवी संमेलन, परिसंवाद, बालसाहित्यावर चर्चा, कार्यशाळा, चर्चासत्र, सांस्कृतिक कार्यक्रम असणार आहेत. संमेलनाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पार पडलंय. मराठी भाषेचे मंत्री उदय सामंत यांनी मान्यवरांचं स्वागत केलंय. या उद्घाटनाच्या कार्यक्रमात ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांना साहित्य भूषण पुरस्कार प्रदान करून गौरविण्यात आलंय. मराठी भाषा संवर्धनासाठी संमेलनाच्या स्थळी विविध साहित्य प्रकाशनाचे ग्रंथकक्ष प्रदर्शनही मोठ्या प्रमाणात असणार आहे. याचाही अधिकाधिक नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. अहिल्यानगर शहरातील नाराज उद्धव ठाकरे शिवसेनेच्या माजी महापौर नगरसेवकांनी आज मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिंदे गट शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. या सर्वांच्या प्रवेशाने अहिल्यानगर शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाला मोठं खिंडार पडलंय. आज शिंदे गटात प्रवेश करणारे शहर प्रमुख संभाजी कदम, माजी महापौर संजय शेडगे यांच्यासह अनेक नगरसेवकांनी प्रवेश केलाय. एकनाथ शिंदेकडून उद्धव ठाकरेंना धक्क्यावर धक्के दिले जात आहेत. ते अद्याप थांबताना दिसत नाहीयेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. ठाकरे गटाचे माजी आमदार महादेव बाबर शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात त्यांचा पक्षप्रवेश असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. एनटीसीच्या चार बंद गिरण्यातील कामगारांना महिनोन महिने थकीत पगार मिळत नसल्याने राष्ट्रीय मिल मजदूर संघाने आज बेलार्ड पियर येथील एनटीसीच्या प्रधान कार्यालयात शिरून जोरदार नारेबाजी करत आंदोलन छेडलंय. संघटनेचे अध्यक्ष आमदार सचिन अहिर आणि सरचिटणीस गोविंदराव मोहिते यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू झालं असून यावेळी एनटीसी अधिकाऱ्यांनी शिष्टमंडळालाही भेट देण्यास नकार दिल्याचा आरोप करत आमचे निवेदन दिल्लीतील संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवावे, अन्यथा आमरण उपोषण आणि तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा आंदोलकांनी दिलाय.
आज एन टी सीमध्ये नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशन या एन टी सीच्या ऑफिसमध्ये आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. राष्ट्रीय मिलमजूर संघाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही संयुक्तरित्या प्रतिनिधी मंडळ, आमचे कार्यकर्ते काही थोडे एक त्यांना निवेदन देऊन आमची जी मागणी आहे, गेली सहा महिने आज आम्हाला पगार नाही. आज पगाराविना कामगार तडपतोय, त्याचा हक्क देखील त्यांना देण्याला यांची पगार महिन्याला द्यायला यांच्याकडे पैसा नाही म्हणतात आणि हे सगळं आलिशान इथं करतात काही कारभार, तो कसा का होतो आम्हाला काय याचं गणित कळना झालेलं आहे आणि कामगार एकदम पुरा बेजार झालेला आहे. आम्ही महाराष्ट्र सरकारला देखील विनंती केली, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना देखील आम्ही विनंती केलेली आहे, तसा त्यांना देखील आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. त्याचबरोबर या देशाचे वस्त्र उद्योग मंत्री त्यांना देखील आम्ही निवेदनं दिलेली आहेत, त्यांचा देखील आम्ही टाईम मागितलेला आहे आणि एन टी सीचे जे वरचे अधिकारी आहेत चेअरमन, त्यांना देखील त्या पद्धतीचं आमचे नेते आदरणीय सचिन भाऊ अध्यक्ष त्यांच्या माध्यमातून त्यांनी त्या पद्धतीनं त्यांचेही देखील प्रयत्न सातत्यानं चालू आहे.
किती एकूण कामगार आहेत आणि किती थकबाकी आहे, काय आहे तुमचं?
आज कामगारांची संख्या कमीत कमी नाही म्हटलं तरी तीन चार हजार कामगार संख्या आहे टोटल महाराष्ट्रामध्ये. या तीन आणि त्या दोन पाच सहा गिरण्या आज आहेत. वास्तवात हे सर्व कामगार एकदम भयानक अवस्था झालेली आहे. एक तर महागाईनं बेजार झालेला कामगार, आज मुलांना एज्युकेशनला कुठल्याही पद्धतीचा पैसा त्यांच्याकडे नाही.
किती किती वर्षापासून बाकी आहेत, किती महिन्याचा पगार थकबाकी?
नाही ना, आज आमचा पगार तसं आम्ही आहे ती वस्तुस्थिती बोलतोय. आज आमची सहा महिन्याची सॅलरी जवळपास त्यांनी दिली नाही आणि ती आम्हाला शंभर टक्के मिळाली पाहिजे. आज आमचे जनरल सेक्रेटरी गोविंदराव मोहिते आज देखील त्या पद्धतीचे कसोशीनं प्रयत्न करतायत. आज हे लोक म्हणतात इथं वायशी माझ्या हातामध्ये काही नाही आमच्या. अरे मग हातामध्ये काही नाही तरी तुम्ही दिल्लीला इथली जी परिस्थिती आहे तुम्ही तुमच्या पत्रानं त्यांना कळवा की आम्हाला हैराण व्हायला लागलोय आम्ही, इथं कामगार आम्हाला सतवतात आणि त्यांनाही पगार नाही. म्हणजे आज तुम्हाला इथे आम्हाला येण्याला देखील प्रतिबंध करण्याचं त्यांचं धोरण चाललेलं आहे. हे लोकशाहीला लाजिरवाणी गोष्ट आहे. आम्ही काही इथं येऊन कुठली मोडतोड केली नाही, कुणाला काही आम्ही धमकवलेलं नाही. ही लोकशाही महात्मा गांधीजींच्या विचाराची संघटना आहे आणि त्याचं पालन करून आम्ही ह्या ठिकाणी वागतोय आणि ह्यांना कुठला त्रास होतोय तेच काही मला कळत नाही.
आता पुढची भूमिका काय असणार आहे तुम्ही?
आमची ह्याच्या नंतर हे आज काय सांगतात काय नाही ते आज आम्ही थोड्या वेळात बघतो. आमचे काही सहकारी आज या ठिकाणी अण्णा शिरशेकर उपस्थित आहेत, माझे सहकारी शिवाजी काळे या ठिकाणी उपस्थित आहेत. आज थोड्याच वेळात सुनील बोरकर आज ते कोर्टामध्ये गेलेले आहेत की त्यांनी आमच्यावरती इथून पुढं या एन टी सीच्या कार्यक्षेत्रामध्ये कुठलंही आमच्याकडं शिष्टमंडळ देखील भेटायला येऊ नये अशा पद्धतीचा बंदी हुकूम किंवा आदेश काढण्याच्या तयारी येत आहे. त्याला आम्ही काउंटर करण्याचा प्रयत्न करतोय. आमचा हक्क आहे, आमचा अधिकार आहे आणि आम्ही बॅर ॲक्ट अंडर काम करतोय. जी देशाची घटना आहे ती आमच्या युनियनची घटना आहे आणि आम्ही जे आमची पुढची भूमिका अशी राहील साहेब, जर आता यांनी जर आमच्या पगाराचा आणि सॅलरीचा विचार नाही केला तर आम्ही साखळी उपोषण प्रत्येक युनिटवर करण्याची आमची भूमिका राहील.
आता पुढची भूमिका काय राहणार आहे तुमची?
त्याच्यानंतर त्यातून काही लक्ष्मण नाही झालं तर आम्ही अमर उपोषणाचा देखील हाक देण्याच्या टोकाच्या तयारीला आहोत. एवढीच आमची आता आमच्या हातामध्ये राहिलेलं आहे.
सोनिया जिंदाबाद ही घोषणा दिली म्हणून त्यांची अधोगती झाली हे महाराष्ट्राला पूरक असं हे विधान नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज यांचा स्वाभिमान कधीही संपणार नाही. भवानी देवीवरची श्रद्धा देखील संपणार नाही. अनेक युद्ध या दोन घोषणांनी जिंकली आहेत. त्यांनी ही घोषणा सोडून सोनिया जिंदाबाद ही घोषणा केली म्हणून त्यांची अधोगती झाली हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे, अशी प्रतिक्रिया अंबादास दानवेंच्या विधानावर केसरकर यांनी दिली आहे.
म्हणजे हे महाराष्ट्राला पूरक असं हे विधान नाही, अत्यंत ऑब्जेक्शनेबल आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान कधीही संपणार नाही आणि भवानी देवीवरची श्रद्धा ही सुद्धा कधी संपणार नाही. अनेक युद्ध या दोन घोषणांनी जिंकलेली आहेत. त्यांनी ही घोषणा सोडून सोनिया जिंदाबाद करायला सुरुवात केली म्हणून त्यांची अधोगती झाली हे त्यांनी समजून घेतले. आणि एक सुदैवाची बाब अशी आहे की सिंधुदुर्गच्या संबंधातली दोन्ही डिपार्टमेंट आमच्या पालकमंत्र्यांना दिली, नाहीतर पालकमंत्री सिंधुदुर्गाचा आणि डिपार्टमेंट दुसरीच कुठली तरी असं असायचं. कोकणाशी संबंधित डिपार्टमेंट आहे, त्याचा सुद्धा खूप फायदा आम्हाला होईल.
सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीने नाफेड एनसीसीएफ मार्फत चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल हमीभाव प्रमाणे सोयाबीन खरेदीला सुरुवात करण्यात आली आहे. आतापर्यंत नाशिक जिल्ह्यातील लासलगाव येवलासह सोयाबीन खरेदी केंद्रांवर चार हजार दोनशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी केली. यातील आठशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांची अकरा हजार पाचशे पाच क्विंटल सोयाबीन खरेदी केली असून तीन हजार चारशे दोन शेतकरी सोयाबीन विक्रीपासून वंचित असताना आता सोयाबीन खरेदीची आज मुदत संपणार असल्यामुळे नोंदणी केलेल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी सोयाबीन खरेदी केंद्रावर एकच गर्दी केली आहे. सोयाबीन खरेदीची शासनाने मुदत वाढवावी अशी मागणी शेतकरी करतायत.
शेतकरी पुत्र महेश मोतीराम शिरसाट, राहणार कोटमगाव, लासलगाव मार्केट कमिटीच्या अगदी तीन किलोमीटर अंतरावर. या ठिकाणी सोयाबीन सरकारकडून अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपयांनी खरेदी चालू आहे आणि मार्केटमध्ये तीन हजार ते चार हजारपर्यंतची सोयाबीन खरेदी चालू आहे. शेतकऱ्यांना हजार ते पंधराशे रुपये या ख सरकारच्या खरेदीमागे फायदा होतो आहे, परंतु सरकारने आत्ताच एकतीस जानेवारी ही डेडलाईन दिलेली असल्याने शेतकऱ्यांचा बराचसा माल अजून घरीच असल्याने शेतकऱ्यांना त्याचं नुकसान होणार आहे. तर सरकारने ती तारीख मुदत अधिकची कशी वाढवून देऊन शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल याकडे बारकाईने लक्ष द्यावे.